हाय, हो का, मी बनवायले आलू के पराठे. हां, मी बी आले तर चालेल. हे आता असा गोळा करायचा, ही लाटून घ्यायचं. आणि ही यात भरायचं, असं जुळवायचं. ही शिल्लक राहिलेलं असं तोडायचं.
काय बी सांगते.
आता भाजायला लागली. बाजू दाखवा, तिकडं दाखवा, इकडं दाखवायचं थोडं, तिकडं दाखवायचं थोडं. बघा कसा फुगलाय, पुरणाच्या पोळीसारखा फुगलाय. बटाटा चांगला खिसून घेतला ना की चांगलं हे होतं. हो का, लाटायला लागलं. कसला खरपूस भाजलाय बघा. बघा कसला खरपूस भाजलाय. इकडं केलं ते, हो का, इकडं चालू आहे खाणं, तुम्हाला नाही दाखवतो. बघा कसला भाजलाय. कुणा कुणाला आवडते तर. माझ्या मुलांना लहानपणापासून लय आवडतात. कधी तर करत असते मी बी, नाही रोज करत. ही भाजी, त्यात घातलंय बटाटा, जिरी, मोहरी, कोथिंबीर, आलं, लसूण, म्हणजे सगळ्यांची पेस्ट करून फोडणी दिले.
खूप बटाटा उकडून खिसून घेतला ना की गाठी राहत नाही त्या, मग असं फुगत्यात. चांगला खरपूस भाजू द्यायचा म्हणजे चव लागते. तशा जी भाजी बी आपण परतून घेतलेली असते ही. इकडं कणिक कणिक चांगले आपण ह्याला हे करतो का नाही, पुरणपोळीला कसं मऊ लवलवीत करतो तशी कणिक घेतली की पराठे फुगत्यात. केलं तर इथं आता एवढीच कणिक तोडून घ्यायची, एवढा गोळा.
त्याला सोडतो खायला.
एका हाताने लाटायला लागली हो का. आपण जसं पुरण घालतो तसं घालायचं हो का. तिखट असतं ही, असं घालायचं आणि असं जुळवायचं. या खायला कुणाकुणाला आवडतं तर सांगा, माझ्या पद्धतीनं केलं तर कमेंटमध्ये सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा, हायप आला असलं तर हायप दाबा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. कमेंटमध्ये सांगा काय माझं चुकलं असलं तर. हाय, बाय बाय. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हो का.